मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेप्रमाणे राज्यात सर्वत्र शंभर दिवसीय कृती आराखड्याची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी केली जात आहे आहे सोलापूर जिल्ह्यात या या अंतर्गत काम सुरू कार्यक्रमातून शासकीय कार्यालयाकडे पाहण्याचा पूर्वीचा का नकारात्मक दृष्टिकोन बदलून सकारात्मक दृष्टिकोन व्हावा तसेच या कार्यक्रमांतर्गत राज्यस्तरावर सोलापूर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक आला पाहिजे असे आवाहन विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित शंभर दिवसीय कृती आराखडा कार्यक्रमाच्या आढावा बैठकीत फुलकुंडवार मार्गदर्शन करत होते यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर उपजिल्हाधिकारी महसूल तथा प्रभारी उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्यासह सर्व संबंधित विभाग व कार्यालय प्रमुख उपस्थित होते सर्व कार्यालय प्रमुखांनी त्यांचे कार्यालय तसेच कार्यालय परिसर कार्यालयातील स्वच्छता घरे तसेच अभ्यागतांसाठी असलेली स्वच्छतागृहे कायमस्वरूपी स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी त्या त्या कार्यालय प्रमुखाची असेल जिल्हास्तर तसेच तालुका स्तरावरील सर्व कार्यालय प्रमुखांनी त्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी असे सूचित केले तसेच जिल्ह्यात गुंतवणूक झाल्यानंतर उद्योग वाढ मोठ्या प्रमाणावर होऊ शकते त्या अनुषंगाने गुंतवणूक तसेच पायाभूत प्रकल्पासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असे प्रयत्न केले पाहिजेत जिल्ह्याचे वातावरण उद्योग स्नेही असले पाहिजे या अंतर्गत कोणीही अडचण करत असेल तर संबंधितांवर मुख्यमंत्री कार्यालयाकडून लक्ष ठेवले जात असल्याचेही विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी सूचित केले यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्हा प्रशासन शंभर दिवसीय कृती करत असलेल्या कामकाजाची सविस्तर माहिती दिली नाविन्यपूर्ण कामकाजाची ही माहिती त्यांनी दिली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात येत असलेल्या कामकाजाची माहिती सादर केली प्रारंभी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर यांनी या अंतर्गत महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असलेल्या का सादरीकरण केले यावेळी प्रांत स्तरावर तहसीलदार प्रांत गटविकास अधिकारी यांच्यासह तालुका स्तरीय अधिकारी ऑनलाईन स्तरी पद्धतीने उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका